अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे की ज्यामुळे आपल्या घरामधील सुख, शांती आणि समृद्धी ही टिकून राहील, जेणेकरून आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा वास हा अखंड राहील. तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहण्यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी आजच मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोज सकाळी जी आपली घरातली मुख्य स्त्री असते तिने एका तांब्याच्या भांड्यामधून किंवा कोणत्याही तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी आपल्या घराचा जो मुख्य दार आहे त्या दरवाजावरती शिंपडायचं आहे आणि आपल्याला मुख्य दरवाजासुद्धा स्वच्छ करून घ्यायचा आहे. असे आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा जो प्रवेश करण्याचा मार्ग आहे तो मोकळा होऊन जातो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहण्यासाठी तुमच्या घराचा जो उत्तर पूर्व दिशा आहे त्या उत्तर पूर्व दिशेला भगवान बृहस्पतींचा वास असतो. त्यामुळे पूजा कक्ष हे उत्तर पूर्व दिशेला असायला पाहिजे आणि जी आपल्या मंदिरामधील देवीदेवतांची तोंड आहेत ती पूर्वेकडे तोंड करून ठेवायला पाहिजेत. एकमेकांच्या समोर देवांची तोंड झाली नाही पाहिजेत. अशा पद्धतीने तुम्हाला देवघराची रचना करून ठेवायची आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळच्या वेळेला तुम्ही जेव्हा दिवे लावता त्यावेळेस तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती दिवा नक्कीच लावा आणि सकाळ संध्याकाळ तुम्ही मंदिरामध्ये पूजा आरतीसुद्धा न चुकता करायचं आणि रोजच तुम्हाला तुळशीजवळ दिवासुद्धा लावून घ्यायचा आहे. तुळशीजवळ दिवा लावायला तुम्हाला विसरायचं नाही आहे. तुळशीमध्ये सुद्धा माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तुळशीला प्रसन्न ठेवण्यासाठी आपल्याला रोजच तुळशीच्या जवळ दिवा लावायला पाहिजे. तुळशीला विष्णुप्रिया असेही म्हटले जाते, हे तुम्हाला माहीतच आहे. ज्या ठिकाणी भगवान विष्णूंचा वास असतो त्या ठिकाणी देवी लक्ष्मीचा हा वास हा कायमच असतो. त्यामुळे तुळशीजवळ दिवा लावण्याचे हे काम तुम्हाला न चुकता रोजच करायचे आहे. त्यानंतरची चौथी गोष्ट म्हणजे जर तुमच्या घरामध्ये तुम्ही कचरा वगैरे झालेला असेल आणि तो तुम्हाला झाडायचा असेल तर तो तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्याच्या अगोदर एक तास अगोदर आणि दिवा लावून झाल्यानंतर एक तासानंतर तुम्हाला झाडून काढायचा आहे. त्याच्यानंतर जे झाडून काढलेला कचरा वगैरे आहे तो रात्रीच्या वेळेला तुम्हाला घराच्या बाहेर ठेवायचा नाही. घरातच तुम्हाला तो एका कॅरीबॅगमध्ये किंवा डस्टबिनमध्ये वगैरे भरून ठेवायचा आहे आणि तो कचरा तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी नेऊन बाहेर कचरा कुंडीमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर घर झाडून वगैरे झाल्यानंतर तुम्ही जर झाडू लटकवून किंवा अडकवून ठेवत असाल तर हे तुम्ही असे करू नका.
तर झाडू हा नेहमी आडवा ठेवण्याचा प्रयत्न करा. झाडू ठेवताना त्याला चुकून आपल्या घरातलं कोणाचं पाय त्याच्यावरती पडले जाणार नाही याची काळजी घेऊन तुम्ही झाडू व्यवस्थित ठेवून द्या. आणि जर कोणी बाहेरून व्यक्ती तुमच्या घरामध्ये आले आणि तुमच्या घरामध्ये प्रवेश जरी केलं तरी त्यांच्या दृष्टीस झाडू दिसला नाही पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला झाडूची रचनाही करून ठेवायची आहे. नाहीतर काय होईल की जर चुकून आपलं पाय वगैरे पडलं किंवा कोणाचंही पाय पडलं तर देवी लक्ष्मी नाराज होईल, कारण झाडूला सुद्धा आपण देवी लक्ष्मीचं स्वरूप मानतो. त्यामुळेच आपण दरवर्षी दिवाळीमध्ये सुद्धा लक्ष्मीपूजनाला वगैरे आपण झाडूची पूजा करीत असतो. त्यामुळे झाडू नेहमी लपून ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे ज्यावेळेस तुम्ही फरशी पुसता त्यावेळेस कमीत कमी आठवड्यातून एकदा जे जाडं मीठ असतं, खडे मीठ असतं, त्या मिठाचा वापर करून तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहे. ज्यावेळेस तुम्ही फरशी पुसण्यासाठी पाणी घेता त्या पाण्यामध्ये तुम्हाला न चुकता थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आणि तुम्हाला त्या पाण्याने फरशी पुसायची आहे. असे केल्याने जे तुमच्या घरामधील नकारात्मक ऊर्जा आहे, जी नकारात्मकतेची शक्ती आहे ती तुमच्या घरापासून बाहेर निघून जाण्यास मदत होईल आणि आपल्या घरातले वातावरण सकारात्मक राहण्यास मदतच होईल. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला सुद्धा तुम्हाला नेहमी स्वस्तिक काढायचं आहे आणि रोजच त्याची हळदी आणि कुंकवाने तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर जो घराचा मुख्य दरवाजा आहे हा तुम्हाला नेहमी स्वच्छ ठेवायचा आहे, हे मी तुम्हाला यापूर्वीच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि जो तुमचा घराचा मुख्य दरवाजा आहे किंवा मुख्य दरवाजाच्या आसपासची जी जागा आहे त्या ठिकाणी तुम्हाला जाळे जळमटसुद्धा होऊ द्यायचे नाहीत. जर तुमच्या दारावरती मुख्य दरवाजावरती जाळे जळमटं झाली असतील तर आपल्या भाग्यावरती सुद्धा आणि कर्मावरती सुद्धा जाळी जळमटं लागतील. त्यामुळे आपले जे प्रगतीचे मार्ग आहे त्याच्यामध्ये अडथळे येण्यास सुरुवात होते. त्यामुळे घराचा मुख्य दरवाजा कधीही जाळे जळमट असतील तर तो लगेचच तुम्ही स्वच्छ करून घ्या. त्यानंतर तुमच्याकडे जर गाईच्या गोवऱ्या भेटत असतील तर तुम्हाला त्या गाईच्या 2 गौऱ्या घ्यायच्या आहेत आणि कमीत कमी तुम्हाला जर आठवड्यातून एकदा शक्य नसेल तर निदान महिन्यातून एकदा किंवा दोनदा तुम्हाला या गोवऱ्या घ्यायच्या आहेत आणि त्या पेटवायच्या आहेत. त्या पेटवण्यासाठी तुम्हाला पेटवून झाल्यानंतर धूप, कडुलिंबाची पाने, कापूर आणि लवंगा टाकून तुम्हाला त्याचा धूर करायचा आहे आणि हे आपल्या पूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. असे केल्याने सुद्धा तुमच्या घरामधील जी नकारात्मक ऊर्जा आहे त्या नकारात्मक ऊर्जेपासून तुमच्या घराचे संरक्षण होते. त्यानंतर हे तुम्हाला दिवसभरातून तुम्ही कधीही करू शकता. त्यानंतर दिवसभरात आपल्या घरामध्ये तुम्हाला लक्ष्मी मातेचे भजनसुद्धा लावून ठेवायचे आहे. यामुळे काय होईल की लक्ष्मीदेवी प्रसन्न होईल आणि यामुळे लक्ष्मीदेवीचा सदैव आपल्यावरती आशीर्वाद राहील.
त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपलं स्वयंपाकघर. स्वयंपाकघर ही अशी जागा आहे ज्या ठिकाणी आपण रोजच जातो, रोजच आपण त्या ठिकाणी जेवण वगैरे बनवतो. स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो. माता अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच आपण जे काही खातो पितो ते सगळं माता अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच असतं. त्यामुळे जे काही आपण सुरुवातीची तुम्ही चपाती किंवा भाकरी करा ते तुम्ही त्यातली जी सुरुवातीची चपाती किंवा भाकरी आहे ती तुम्हाला देवासाठी काढून ठेवायची आहे आणि तुम्हाला देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. असे केल्यामुळे आपले जे देव आहेत ते सदैव आपल्यावरती प्रसन्न राहतील आणि त्यांचा कृपाआशीर्वाद हा आपल्याला देत राहतील. त्याच्यानंतर पूजेच्या खोलीच्या उत्तर पूर्व कोपऱ्यामध्ये नेहमी पाण्याने भरलेला एक कलश तुम्हाला भरून ठेवायचा आहे. कलश हे शुद्धतेचे प्रतीक आहे, त्यामुळे कलश हा नेहमी भरूनच ठेवावा आणि त्याच्यावरती नारळ पण ठेवून द्यायचा. कलश स्थापना कशी करायची याबद्दलचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही तसं मला कमेंटमध्ये कळवा. मी तुम्हाला कलश स्थापन करण्याविषयीचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच घेऊन येईन. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपला जो देवघरातला दिवा असतो तो दिवा कधीही तोंडाने फुंकर मारून आपल्याला विझवायचा नाही आहे. अग्नी किंवा हवनकुंडातील सामग्री ही आग्नेय दिशेलाच म्हणजेच आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवायला पाहिजे. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून या ठिकाणी मी ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत आणि त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे हे सांगितलेलं आहे, जेणेकरून आपल्यावरती देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओला कमेंटमध्ये जाऊन तुम्ही जय महालक्ष्मी लिहायला विसरू नका. त्यानंतर जर तुमच्याकडे कॉलेजला जाणारी किंवा शाळेत जाणारी लहान असतील आणि त्यांच्या जर अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल तर तुम्ही त्यांच्या पुस्तकामध्ये किंवा अभ्यासाच्या टेबलावरती जी मोरपंख असतात, मोराची पिशी असतात ते ठेवा. त्यामुळे त्यांचे अभ्यासात लक्ष लागण्यास मदत होईल आणि त्यांचे मनसुद्धा प्रसन्न राहील. आणि म्हटले जाते की ज्या लोकांच्या राशीमध्ये किंवा कुंडलीमध्ये राहू दोष आहे त्यांनी मोरपिसं हे वायव्य दिशेला ठेवावे. यामुळे त्यांच्या मार्गामध्ये येणारे जे काही दोष आहेत ते दोष दूर होण्यास मदत होईल. त्यानंतर जर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास कायम राहावा असं तुम्हाला वाटत असेल, सुखशांती नांदावी असे वाटत असेल तर तुम्ही तुमच्या घराची दर अमावस्येला साफसफाई करत चला आणि तुमच्या घरामध्ये कोणतीही अडगळ तुम्ही ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार घराचा जो ईशान्य कोपरा आहे हा सर्वात पवित्र कोपरा मानला जातो आणि सकारात्मकतेचा हा भाग आहे. त्यामुळे आपले जे काही जीवनामध्ये प्रगती आणि यश मिळवण्यासाठी या जागेवरतीच तुम्हाला पूजेस्थान बांधायचे आहे. जर या ठिकाणी तुमचे पूजेस्थान असेल तर आपल्या घरावरती देवीदेवतांचा आशीर्वाद कायम राहतो अशी मान्यता आहे. तुमच्या घरामधील कर्ज आणि आजार जर कधी संपत नसतील, यापासून तुम्हाला बचाव करायचा असेल तर तुमच्या घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक लाल दिवा लावायचा आहे. त्यानंतर देवघरामध्ये सतत एक पेटणारा बल्ब तुम्हाला ठेवायचा आहे. देवघरामध्ये कधीही अंधार करून तुम्ही ठेवू नका. ज्या ठिकाणी अंधार घाण असते त्या ठिकाणी देवी लक्ष्मी वास करत नाही, अशा ठिकाणी अलक्ष्मी वास करत असते. त्यामुळे तुमची तिजोरी वगैरे जे काही आहेत हे तुम्ही उत्तर दिशेला ठेवत चला आणि घरात लक्ष्मी स्थिर टिकून राहण्यासाठी, आर्थिक संपत्ती, आर्थिक स्थैर्य टिकून राहण्यासाठी याची तुम्हाला मदत होईल. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये नेहमीच उजेड ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. देवघरामध्ये तुम्ही अंधार ठेवू नका. त्यानंतर दिवसभरामध्ये तुम्हाला ज्यावेळेस कधीही वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला कापूर घ्यायचे आहेत आणि तो कापराचा धूर करून तुम्हाला तो आपलं पूर्ण स्वयंपाकघर, बेडरूम, किचन सगळीकडे तुम्हाला हा धूर फिरवायचा आहे. असे मानले जाते की अन्न आणि संपत्तीमध्ये सुनिश्चिती, समृद्धी निश्चित करण्यासाठी कुटुंबातील सदस्यांच्या देखील आरोग्यावरती यामुळे सकारात्मक प्रभाव पडणे हे आवश्यक असते. त्यामुळे जर तुम्ही कापूर जाळून त्याचा धूर हा घरामध्ये सगळीकडे फिरवला तर तुमच्या घरामधील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होईल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचे वातावरण तयार होईल. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे ज्यावेळेस तुम्ही जेवण वगैरे करता त्यावेळेस तुम्हाला ते जेवण अंथरुणावरती बसून किंवा बेडवरती वगैरे बसून तुम्हाला कधीही करायचं नाही आहे. जर आजारी वगैरे माणसं असतील तर त्यांचं ठीक आहे, पण तुम्ही जर चांगले सुदृढ असाल तर अंथरुणावरती बसून तुम्ही कधीही जेवण करू नका. असे म्हटले जाते की अंथरुणावरती बसून जेवण केल्यानंतर तुम्हाला वाईट स्वप्ने पडतात आणि तुमच्या ज्या काही चपला, शूज वगैरे आहेत त्या ज्या आपण घराच्या मुख्य दरवाजाच्या इथे ठेवतो ते विखुरलेले तुम्ही ठेवू नका, ते तुम्हाला अगदी व्यवस्थितच ठेवून द्यायचे आहेत. असे मानले जाते की घराच्या मुख्य दरवाजामध्ये जर शूज, चपला अस्ताव्यस्त पडलेले असतील तर देवी लक्ष्मीला ते आवडत नाही आणि देवी लक्ष्मी नाराज होते. अशाने आपल्या घरामध्ये अशांतता निर्माण होऊन गरिबी येण्यास आमंत्रण दिले जाते. त्यानंतरची जी मुख्य गोष्ट आहे ती म्हणजे तुमचे जर पती पत्नीमध्ये प्रेम संबंध वाढवून ठेवण्यासाठी तुम्हाला एक कापूर घ्यायचा आहे आणि तो कापूर घेऊन तुम्हाला तुमच्या तो बेडरूममध्ये जायचा आहे आणि तो जाळायचा आहे आणि अशाने तुमचे जे काही ताणतणाव आहेत ते निघून जातील. ताणतणाव दूर झाल्यामुळे तुमचे पती पत्नीमधले नाते सुधारेल आणि पती पत्नीमधील तणाव कमी होऊन तुमच्यामध्ये प्रेमसंबंध आणि नाते मजबूत होण्यास मदत होईल. त्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे हा एकच असावा. ज्या ठिकाणाहून आपण नेहमी ये जा करत असतो तो आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार असतो तो एकच असावा.
जो मुख्य प्रवेशद्वार आहे तो दक्षिण दिशेला नसावा. दक्षिण दिशेला नकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, त्यामुळे उत्तर किंवा पूर्व दिशेला हा आपला मुख्य दरवाजा असावा. उत्तर दिशा ही साक्षात भगवान कुबेरांची दिशा आहे असे मानले जाते. त्यानंतर तुळशीला आपल्या धार्मिक ह्याच्यामध्ये जीवनामध्ये किती महत्त्व आहे हे तुम्हाला माहीतच आहे. धार्मिक आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून तुळशीची वनस्पती म्हणजेच काय तर तुळशीचे हे जे रोप आहे ते अत्यंत पूजनीय आहे आणि सकारात्मक परिणाम देणारी ही वनस्पती मानली जाते. वास्तूनुसार ज्या घरामध्ये तुळशीचे रोप उत्तर दिशेला असते त्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी आणि प्रगती येत असते. सकारात्मकता टिकून राहण्यास यामुळे मदत होते. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचे रोप असावे आणि तुळशीची नित्यपूजासुद्धा केली जावी. याने सुद्धा देवी लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये टिकून राहण्यास मदत होते. तुम्हाला माहीतच आहे की देवी लक्ष्मीला स्वच्छतेची देवी असे सुद्धा म्हटले जाते. देवी लक्ष्मीला स्वच्छता फार आवडते, म्हणून ज्या ठिकाणी स्वच्छता आहे त्या ठिकाणी देवी लक्ष्मी ही नेहमीच वास करत असते आणि ज्या ठिकाणी अस्वच्छता असते अशा ठिकाणी अलक्ष्मीचा वास असतो. म्हणून आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो मुख्य दरवाजा तुम्ही नेहमीच सुशोभित करून ठेवावा. म्हणजेच काय तर घराच्या प्रवेशद्वाराजवळ तुम्हाला रांगोळी काढायची आहे. जर मोठी रांगोळी तुम्हाला काढायला जमत नसेल तर निदान छोटीशी का होईना रांगोळी तुम्ही काढायची आहे. अशाने काय होईल की देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तिचा वास आपल्या घरामध्ये नेहमीच टिकून राहील. त्यानंतर सांगायचं म्हणजे काय तर ज्यावेळेस तुम्ही संध्याकाळी पूजा वगैरे करता त्यावेळेस तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि दिवा लावताना तुम्हाला दोन वाती एकत्र करून दिवा लावायचा आहे. एक वातीचा दिवा तुम्हाला कधीही लावायचा नाही. दिवा लावताना दोन वाती एकत्र घेऊन त्याला थोडंसं कुंकू लावायचं, हळद कुंकू लावून त्यांची एकच वात बनवायची आहे आणि ती वात तुम्हाला लावायची आहे. हा एक दिवा लावण्याचा नियम आहे. दोन दिवे लावण्याची वात दोन म्हणजेच काय तर एक जीवाचं आणि एक शिवाचं प्रतीक मानलं जातं, म्हणून दोन वातींची एक वात करून आपल्याला ती लावायची असते. तुम्ही जो काही दिवा लावाल तो दिवा तुम्ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ एका बाजूला, उजव्या बाजूला किंवा तुम्ही दोन्ही बाजूला सुद्धा लावू शकता. याने तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होण्यास मदत होईल आणि तुमच्या घरामध्ये पैसा येण्याचा जो काही मार्ग आहे तो मार्ग मोकळा होईल आणि आवक वाढेल. असे केल्याने सर्व देवी देवतांसह आपल्या पितरांचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. यामुळे आपल्या घरामध्ये सदैव सुख समृद्धी टिकून राहण्यास मदत होते. त्यानंतर वास्तुशास्त्रानुसार आपले जे स्वयंपाकघर आहे ते दक्षिण पूर्व दिशेलाच असले पाहिजे आणि आपल्या स्वयंपाकघरातील ज्या भिंती आहेत त्यांचा जो रंग आहे तो लाल, केशरी आणि गुलाबी रंगाच्या असाव्यात. तर ड्रॉइंग रूम आणि ज्या ठिकाणी तुम्ही कामं वगैरे ऑफिसची करता ती जागा तुमची उत्तर दिशेला असावी. या दिशेला तुम्ही मशीन, झाडू आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणे सुद्धा ठेवायची नाहीत. असे केल्याने तुमच्या धनाची हानी होते असे मानले जाते आणि तसेच आजारसुद्धा उद्भवले जातात. व तसेच पिंपळ आणि चिंचेची ही जी झाडं आहेत ही झाडं तुम्हाला आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये लावायची नाही आहेत. असे केल्याने ते आपल्या घरामधील जे काही देवीदेवतांचा आशीर्वाद आहे ते हिरावून घेतात असे मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार आणखीन एक मुख्य गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये जे काही नळ असतात पाण्याचे, ते जर नळ खराब झाले असतील तर ते वेळीच तुम्ही दुरुस्त करून घ्या. कारण जर नळ खराब झाले आणि त्यातून जर सारखेच टपटप पाणी टपकत राहिले तर आपल्या घरामधून ज्या प्रकारे अनावश्यक पाणी टपकत असते त्याच प्रकारे तुमचे आर्थिक नुकसान होते. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये नळाचे पाणी नेहमी टपटप करून वाहत असते अशा घरामधून ज्या प्रकारे पाणी टपटप करत असते तसेच ओघाने तुमच्या घरामधून पैसा हा निघून जातो. याचाच अर्थ काय तर एकंदरीत पैशाची हानी होते. त्यामुळे तुमच्या घरामधील सुख आणि समृद्धी जास्त काळ टिकून राहत नाही. त्यामुळे नळामधून पाणी टपकत असेल तर तुम्ही लगेचच नळाची दुरुस्त करून घ्या. त्यामुळे तुमचे जे काही आर्थिक नुकसान होते त्याला आळा बसेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये अत्यंत उपयुक्त अशी ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.